तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी योजनांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचे निर्देश केंद्रीय राज्यमंत्री तथा दिशा समितीचे अध्यक्ष नामदार प्रतापराव जाधव यांनी विभाग प्रमुखांना दिले. बुलढाणा जिल्ह्यातील केंद्रीय योजनांच्या प्रगती आढावा घेण्यासाठी मंगळवारी जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण अर्थात दिशा समितीची बैठक जिल्हा नियोजन समिती सभागृहात पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय राज्यमंत्री तथा खासदार नामदार प्रतापराव जाधव हे होते. या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, प्रकल्प अधिकारी राजू शिंगडे यांच्यासह विभागीय अधिकारी, विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीला जम्मू व काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील मृतकांना मौन बाळगून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर नामदार प्रतापराव जाधव यांनी जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पाचा आढावा घेतला. यावेळी सिंचन प्रकल्प बाधितांच्या पुनर्वसन आणि भूसंपादन प्रक्रियेची माहिती घेतली. यात भूसंपादन प्रक्रियेबद्दल लोकांच्या तक्रारींचे निराकरण करावे, प्रकल्प बाधितांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, बुडीत क्षेत्रातील बाधितांचे ज्या ठिकाणी पुनर्वसन केले जात आहे त्या ठिकाणी रस्ते, पाणी, वीज अगदी पायाभूत सुविधा असाव्यात, जागा हस्तांतरणाचे प्रस्ताव निकाली काढावे, यासह जिगाव सिंचन प्रकल्पातील उपलब्ध पाण्याचे नियोजन करावे, पुनर्वसन गावांना प्रत्यक्ष भेटी देऊन पाहणी करण्याचे निर्देश नामदार प्रतापराव जाधव यांनी अधिकाऱ्यांना दिले. या बैठकीत नामदार प्रतापराव जाधव यांनी प्रधानमंत्री सूर्यघर योजना, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, मनरेगा, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, 15वा केंद्रीय वित्त आयोग, गृहनिर्माण योजना, जलजीवन मिशन, अटल भूजल योजना, मजिप्रा पाणी टंचाई निवारणार्थ उपाययोजना, स्वच्छ भारत मिशन, राष्ट्रीय आरोग्य योजना, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, कौशल्य विकास योजना, PM Shri शाळा, डिजिटल इंडिया, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, राष्ट्रीय महामंत्री रेल्वे प्रकल्प, नगरपरिषदेच्या योजना, नवीन शैक्षणिक प्रकल्पांचा सविस्तर आढावा घेतला. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.